श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. दासबोध वाचतो पण समजत नाही, मग काय करावं? त्यांनी हे तीन उपाय नक्कीच करावे. असं म्हटलं जातं की दासबोध वाचलं की मनुष्याची दिशा बदलते, निर्णय स्पष्ट होतात आणि जीवनातील अंधार दूर होतो. कारण की हे फक्त एक ग्रंथ नाही, तर जीवन जगण्याची संपूर्ण पद्धत आहे. समर्थ रामदास स्वामींनी दिलेला हा दिव्य ग्रंथ मन, बुद्धी, कर्म, भक्ती, समाज, संसार, साधना सर्व विषयांवर प्रकाश टाकतो. अनेकांना ओवीचा अर्थ कठीण वाटतो, जुन्या शब्दांचे वजन जड वाटतात, कधी कधी संपूर्ण अध्याय वाचूनही मनात खूप जास्त गोंधळ राहतो. तर यावर स्वामी समर्थांनी एक अतिशय दिव्य, सोपं आणि प्रत्यक्ष लागू करता येईल असं आपल्याला मार्गदर्शन केलं आहे. स्वामी म्हणाले, ज्याला दासबोध समजत नाही त्याने वाचून कधी थांबवू नये. त्यासाठी तीन उपाय आहेत आणि हे उपाय जीवनाला समजण्याची क्षमता देतात. तर चला या पाहू आपण की हे तीन उपाय काय आहे. पहिला उपाय जो आहे तो हे की दासबोध कमी वाचा पण खोलकर वाचा. स्वामींचा पहिला आणि सर्वात मोठा सल्ला असा आहे की एक ओळी समजली तरी पुरे, संपूर्ण अध्याय समजला नाही तरी चालेल. कारण की दासबोध जो आहे ना, हा विचारांचा सागर आहे. एकाच वेळी सगळं समजावं अशी अपेक्षा आपलं ठेवणं खूप कठीण आहे. सागराच्या किनाऱ्यावर उभं राहून म्हणणं मला एक दिवसात संपूर्ण पाणी प्यायचं आहे, ते होऊ नाही शकत. दासबोध वाचताना गती महत्वाची नाहीये, ग्रहण शक्ती सगळ्यात जास्त महत्वाची आहे. एक अध्याय वाचून 10%ही समजलं ना तरी काही हरकत नाहीये, पण एकच ओळी तुमच्या हृदयात भिडली तर तिचा अर्थ तुमचा जो जीवन आहे त्याच्यामध्ये नक्कीच बदल होऊ शकतो. तर समजा की तुमचं वाचन यशस्वी झालं आहे. कष्ट हा धर्म आणि आळस हा पाप ही ओवी एकदाच मनात बसली तर आपलं संपूर्ण जीवन बदलू शकते. संदेश सोपा आहे. दासबोध जे आहे ते धावून नको वाचू, अनुभवत अनुभवत वाचा. दासबोध कधी पण घाईगर्दीने वाचायचं नाहीये, त्याचा अनुभव घेऊन आपल्याला वाचायचा आहे. ज्या दिवशी ओवी बोलू लागेल त्या दिवशी दासबोध समजू लागेल. दुसरं जे आहे की वाचनाच्या आधी स्वामींचे स्मरण करा, बुद्धी स्वतः खुलते.
स्वामी समर्थ सांगतात, जिथे माझं नाव घेतात तिथे अडथळा राहतच नाही. दासबोध जे आहे हे सामान्य ग्रंथ नाही आहे. तो महापुरुषांचा चैतन्यातून उतरलेला ग्रंथ आहे. त्याला समजण्यासाठी फक्त बुद्धी नाही तर आशीर्वादाची ऊर्जाही हवी असते. वाचन सुरू करण्याच्या आधी 1-2 मिनिटं शांत बसा, डोळे मिटा आणि मनात हळू आवाजात म्हणा, जय जय रघुवीर समर्थ, श्री रामदास स्वामी महाराज की जय. तुम्हाला जाणवेल वाचन सुरू केल्यावर मन स्थिर होतं, विचारांच्या गर्दी कमी होतात. ओवीचा अर्थ, जे पण तुम्ही ओव्या वाचताय, जे पण तुम्ही लाईना वाचताय, त्याचा अर्थ आपोआप जोडायला जाऊ लागतो. हा अनुभव हजारो भक्तांनी प्रत्यक्ष घेतलेला आहे. मानवी बुद्धी मर्यादित असते, पण गुरुकृपा अमर्यादित असते. म्हणून स्वामींचा संदेश आहे, समजत नसेल तर माझ्याकडे माग, मी बुद्धी उघडून देईन. हा उपाय साधा आहे, पण खूप जास्त प्रभावी आणि अत्यंत खोल आहे. तिसरा जो मार्ग आहे तो आहे दासबोध ऐका, ऊर्जा मनात झिरपत जाते. हा तिसरा उपाय अत्यंत शक्तिशाली आहे. स्वामी समर्थ म्हणतात, दासबोध समजला नसेल तर ऐक, शब्दातून शक्ती उतरेल. अनेक भक्तांना वाचून अर्थ लागत नाही, पण त्याच ओळी जेव्हा कानावर पडल्या की मन स्वतः उघडू लागतं. का? कारण श्रवण हे अत्यंत पवित्र साधन आहे. जे शब्द आपण ऐकतो ते थेट अवचेतन मनात जातात. उच्च कोटीच्या ग्रंथाचे शब्द वाचताना बुद्धी अडथळे निर्माण करते, पण ऐकताना मन सहजपणे स्वीकारते. आज शेकडो भक्त सांगतात, मी दासबोध 10 वेळा वाचला, काही समजला नाही, पण एकदा ऐकायला सुरुवात केली तर अचानक त्याचे अर्थ स्पष्ट व्हायला लागले. हेच तर स्वामी समर्थांचं रहस्य आहे. दासबोध ऐकणं म्हणजे स्वामींची ऊर्जा कानातून मनात उतरणं. दररोज 10 मिनिटं जरी ऐकलं तरी मनावर मोठा बदल दिसू लागले. दासबोध समजणं म्हणजे शब्द वाचन नाही, तर स्वतःची अंतर्गत तयारी करणं आहे. जेव्हा मन शांत होतं, अहंकार कमी होतो, मनाला प्रश्न पडतात आणि मन सत्य शोधू लागतं, तेव्हा दासबोध स्वतः समजतो. स्वामी म्हणतात, दासबोध तर्काने नाही, अनुभवाने समजतो. तू वाचत राहा, मी तुला योग्य दिवशी अर्थ दाखवेन. हे शब्द प्रत्येक भक्तांसाठी वरदान आहे. दासबोध हा तुमच्याच काम करतो आणि तुमच्यातच काम करतो, जरी तुम्हाला कळत नसला तरी. जर तुम्हाला दासबोध समजत नसेल तर निराश होऊ नका. ते तुमचा दोष नाही, ते मनाची अवस्था आहे आणि ती बदलण्याकरता उपाय स्वामींनी आधीच दिला आहे. कमी वाचा, पण अतिशय खोलकर वाचा. वाचण्याआधी स्वामींचं नाव घ्या, बुद्धी जागी होईल. दासबोध ऐका, अर्थ आपोआप मनात उतरेल. तर हे तीन जे मार्ग आहे ते स्वतः अर्थ उलगडून लागतात. म्हणजे दासबोधचा अर्थ स्वतः उलगडू लागेल जर आपण हे तीन मार्ग आपल्या जीवनामध्ये उतरवले. कधी ऐका ओवीतून, कधी ऐका शब्दातून आणि कधी ऐका अनुभूतीतून. तेव्हा समजा समर्थ रामदासांचा हात तुमच्या डोक्यावर आहे आणि स्वामी समर्थ स्वतः तुमची बुद्धी उघडून देत आहे. जय जय रघुवीर समर्थ. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल, याच्यात चुका झाल्या, बोलता मराठी येत नाही, तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.